नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल भाजी रेसिपी नंबर दोन बघणार आहोत. म्हणजेच पहिली रेसिपी सोयाबीन भुर्जी ही मी याआधी दाखवलेली आहे, ज्यांनी नसेल बघितली त्यांनी जाऊन नक्की बघा. आज आपण रेसिपी नंबर दोन बघणार आहोत, ती म्हणजे दुधी भोपळ्यापासून झणझणीत अशी चमचमीत कोफ्ता करी कशी बनवायची. चला तर मंडळी, आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, मी इथं अडीचशे ग्रॅम वजनी प्रमाणामध्ये कोवळा दुधी भोपळा घेतलेला आहे, अगदी ताजा आहे. त्यानंतर याची साल न काढता किंवा याच्या आतील पांढरा भाग न काढता याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी त्याच्या पुढचा आणि मागचा थोडासा भाग कट करून घेतलेला आहे आणि याला एका किसणीने मध्यम आकाराच्या होलच्या किसणीने इथं किस पाडून घ्यायचा आहे. जर तुम्ही दुधी भोपळा जो घेतला तो खूपच मोठा असेल तर तुम्ही याच्या आतील पांढरा भाग काढू शकता. त्यानंतर बघा, हा अति कोवळा आहे, यामुळे मी इथं साल न काढता किंवा त्याच्या आतील पांढरा भाग न काढता असा किस पाडून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये किस पाडून घेतलाय, पण याच्यामध्ये अजून भरपूर प्रमाणामध्ये पाणी आहे. तर आपण काय करूया, दोन्ही हातांच्या मधोमध असं घट्ट धरून याला पिळून काढू, यातलं पाणी काढून घेऊया. तर मंडळी, तुम्ही इथे एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये सुद्धा घेऊन अशा प्रकारे यातलं पाणी काढू शकता. तर मी आता अशा प्रकारे इथं भोपळ्याच्या किसमधील पाणी काढून घेतलेलं आहे आणि आपण हे पाणी टाकून न देता अशा प्रकारे आपण पुढं भाजी बनवण्यासाठी म्हणजेच कोफ्ता करी बनवण्यासाठी या पाण्याचा वापर करणार आहोत, ते मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे मी इथं यातील पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेऊया आणि अर्धा चमचा जिरं पण कोफ्त्याची चव वाढवण्यासाठी. त्यानंतर बघा, एका बाउलमध्ये भोपळ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर एक पाच चमचे मध्यम आकाराचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे जे मिक्सरमध्ये आपण मिरची लसूण पेस्ट बारीक करून घेतलेली आहे ना, ती याच्यामध्ये घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ घेतलं आणि हे मिश्रण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप पा सैलसर पण नाही आणि खूप घट्ट पण नाही असं याचं कोफ्ता बनवण्यासाठी मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर वाटलं की अजून पण हे मिश्रण खूपच पातळ आहे तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर मंडळी, इथं कुठेही सोडा न वापरता आपण हे कोफ्ते बनवणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे इथं मिश्रण मी तयार करून घेतलंय. आता त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी मध्यम आचेवरती तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर तळहाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि तळहातावरतीच मी अशा प्रकारे बघा कोफ्ते बनवून घेतले, त्याला गोल आकार दिलेला आहे. थोडंसं हात तळहातांना तेल लावलं ना की आकार पण गोल येतो आणि आपल्या तळहातांना हे पीठ पण चिटकत नाही. तर अशा प्रकारे आपण कोफ्ते बनवून घ्यायचे तळहातावरतीच आणि तेलामध्ये असे तळण्यासाठी सोडायचे आहेत. तर मंडळी, इथं मी पूर्ण असे कोफ्ते एक मावतील एवढे तेलामध्ये कढईमध्ये मावतील एवढे टाकलेले आहेत. आता लगेचच धाऱ्याचा वापर न करता किंवा झाऱ्या न लावता लगेचच एक ते दीड मिनटं एका साईडने छान अशी तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपण कोफ्त्याची दुसरी बाजू तळून अशी झाऱ्याच्या साहाय्याने पलटून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता अशाच प्रकारे आपण हे कोफ्ते तळून घेतलेला आहे. कोफ्ते तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो कारण आपण ह्याच्यामध्ये कुठेही सोडाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे अगदी मीडियम टू स्लो गॅसवरती एक चार ते पाच मिनटं ह्याला तळण्यासाठी लागू शकतात. तर अशा प्रकारे अशाच रंगावरती बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा रंगावरती मी इथं कोफ्ते तळून घेतलेले आहेत. आता यासाठी आपण करी बनवण्यासाठी जी प्युरी लागते ती बनवून घेऊया. तर गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे, तव्यावरती दोन चमचे तेल टाकलं आणि मध्यम आकाराचे एक चार ते पाच कांदे घेतले, उभे पातळ चिरून घेतलेले आहे आणि ते कांदे आपण तेलामध्ये दीड ते दोन मिनिटं छान असे परतून घेऊया. अगदी दीड ते दोन मिनिटानंतर कांद्याचा थोडासा रंग बदलला की ह्याच्यामध्ये छोटा अद्रकचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी पातळ असा चिरून घेतला आणि तो पण ह्याच्यामध्ये आपण याच कांद्यामध्येच तव्यावरील याच्यामध्ये परतून घेणार आहोत. तर मंडळी हा लवकरच परतला जावा यासाठी आपण इथं एक ते दोन मिनिटं आधी याला छान असं परतून घेऊया आणि त्यानंतर यावरती ठेवूया आपण झाकण. झाकण ठेवलं ना म्हणजे हा लवकर भाजला जाईल. तर अशा प्रकारे मी इथं झाकण ठेवलेलं आहे, दोन मिनिटं स्लो गॅस ठेवलेला आहे आणि यानंतर बघा कांदा टोमॅटो आपला लवकर परतला जाऊ शकतो. त्यानंतर बघा मी दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे. बघू शकता आपला कांदा टोमॅटो छान असा परतला गेलेला आहे, आपला हवा तसा. आता यानंतर याला थंड होण्यासाठी साईडला ठेवूया आणि यानंतरच आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यानंतर याला बारीक करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी टाकून याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर मंडळी इथं त्यासाठी बघू शकता अगदी मी दहा ते पंधरा काजू गरम पाण्यामध्ये एक तासापूर्वी भिजू घातले होते, ते पण ह्याच्यामध्येच टाकून आपण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर मी गॅसवरती ठेवलं आहे कढईमध्ये दोन चमचे तेल आणि तेल छान असं तापलं की ह्यामध्येच आपण जो मिक्सरमध्ये बारीक मसाला करून घेतलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये अगदी दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवरती परतून घेणार आहोत. तेलामध्ये हा मसाला टाकल्याच्या नंतर अगदी तीन ते चार मिनिटं मंद आचेवरती ते मीडियम गॅसवरती छान असा परतून घ्यायचा आहे. जेव्हा ह्या मसाल्याला तेल सुटेल समजून घ्या की आपला मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये परतला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता ह्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर घेतलेली आहे कलरसाठी, अर्धा चमचा मी तर साधं लाल तिखट पावडर घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपला घरचाच मसाला घेतलेला आहे. त्यानंतर हे सुके मसाले पण या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. आता हे मसाले पण यामध्ये मिक्स झाल्यानंतर थोडंसं तेल सुटतं, त्यावेळेस समजून घ्या आपला मसाला अगदी व्यवस्थित असा परतला गेलेला आहे आणि वास पण छान येतो बघा जेव्हा मसाला परतला जातो. त्यानंतरच काय करायचं की ह्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत.
तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण राहिलं होतं त्यामध्ये पाणी टाकून यामध्ये पाणी टाकलंय, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मंडळी इथं बघू शकता भोपळ्याचा किस आपण जे काढून घेतला होता, पाणी जे आपण काढून घेतलं होतं पिळून, ते पाणी ह्या वेळेस आपण इथं या कढईमध्ये आता हे पाणी आपण इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं गरजेनुसार अजून तुम्ही पाणी वाढवा, कारण कोफ्ता आहे, कोफ्त्यामध्ये आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाहीये आणि कोफ्ते हे पाणी खूपच शोषून घेतात किंवा भाजीचा जो रस्सा आहे ना करीचा तो खूपच शोषून घेतात, त्यासाठी इथं पाणी तुम्ही जास्त वापरा. तर मी इथं पाणी सर्व वापरलेलं आहे आणि त्यानंतर बघा उकळी येण्यासाठी एक दोन ते तीन मिनिटं वाट पाहूया. उकळी आल्यानंतरच याच्यामध्ये आपण एक एक करून इथं कोफ्ते ह्या उकळीमध्ये सोडून घेणार आहोत. उकळी येण्याच्या आधी जर तुम्ही कोफ्ते टाकले तर भाजीची तरीसुद्धा जाते, तर त्यासाठी ही महत्त्वाची टिप्स लक्षात असू द्या की उकळी आल्यानंतर त्यामध्ये कोफ्ते टाकायचे आहे. त्यानंतर यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि झाकण न ठेवता आपण पाच ते दहा मिनिटं अगदी मीडियम गॅसवरती हे कोफ्ते शिजवून घेऊया. तर मंडळी बघा इथं पाच ते दहा मिनिटांमध्ये आपले कोफ्तेची करी म्हणजेच दुधी भोपळ्याची कोफ्ता करी भाजी अशी ही शिजून तयार आहे. अगदी म मध्यम आचेवरतीच इथं शिजून घेतलेली आहे आणि बघू शकता अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. याची ट-, टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. या भाजीचा रस्सा किंवा ह्या करीचा रस्सा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे. तर मंडळी उन्हाळ्यामध्ये भाजीचं भाजीची खूपच पंचायत होते हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर अशी ही दुधी भोपळ्याची कोफ्ता करी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.